नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा मे दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे लाईव्ह कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे. बाजारभावात आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे दहा लाईनी या ट्रॅक्टरच्या आहे, तीन लाईनी पिकअपच्या होत्या आणि बाकीची उर्वरित जी आवक आहे ती काही शेडमध्ये नंतर लेट येते ती. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला उन्हाळ कांद्याचे बघायला मिळेल. क्वालिटी खाद आणि सुपर क्वालिटी काय भाव चालू आहे, सरासरी बाजारभावात आज बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, आधी ट्रॅक्टरचा आहे. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ कांदे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. पहिला नगे क्वालिटी बघू शकता. गोल्टी काय हो गेली दादा? गोल्टी तीनशे पंच्याहत्तर, पावणे चारशे रुपये. कुठली दादा गोल्टी? वडळी नजीकची. ठीक.
बारा बारा.
बाराशे बारा रुपये गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. कुठला आता कांदा? झोपूळ चांदवड इथलं. ठीक. एक हजार बारा रुपये. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा एक हजार बारा रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गाव नऊशे नऊशे. कुठला आहे कांदा? कोकण गावचा आहे, मीडियम मिक्स आहे, नऊशे रुपये. ठीक. साठवले की नाही काही? ठीक. किती गेले काका? अकराशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? कसबे सुके नाही. अकराशे पंचावन्न रुपये. बियाणं कोणते काका? अनुराधाचे. ठीक. पाचशे तीस रिजेक्शन आहे. क्वालिटी बघू शकता. खाद कुठली दादा खाद? ओके. किती गेला? एक हजार एक रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. कारसूळ नऊशे नव्याण्णव, हजार रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, नऊशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे आता कांदा? आहेरगाव.
कोण होता?
एक हजार एक्कावन्न, साडे दहा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. खेडगावचा कांदा आहे. खेडगाव ना? खेडगाव. नऊशे साठ रुपये, एक हजारला चाळीस रुपये कमी. ॲव्हरेज माल आहे एक हजार साठ, ए नऊशे साठ.
आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद, नऊशेला दहा रुपये कमी. ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? झोपूळचा. साठवले का काही?
हो.
ओके. बाराशे. कुठला आहे कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे, बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. बियाणं कोणतं आहे काका?
ये येलोराचं.
येलोराचं बियाणे. साठवले की नाही काही?
मग साठवले.
किती टक्के साठवले तरी?
पन्नास टक्के साठवली, पन्नास विकली.
विकले. ओके. एक हजार पंचवीस. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे. ठीक. आपला एक हजार तेरा रुपये. कुठला आहे काका कांदा? कसबे सुक्या.
आठशे सहासष्ट.
आठशे सहासष्ट. कुठला आहे कांदा? सुक्याण्याचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे, आठशे सहासष्ट रुपये.
अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
आवनखेड.
आवनखेडचं. बियाणं कोणतं आहे दादा?
बेला सीटचे.
बेलाचं आहे का? ठीक आहे. साठवले का नाही?
हा, साठवले चार पाच.
ओके. नऊशे छप्पन रुपये मीडियम साईजमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. गाव कोणता काका? मोडी. नऊशे ऐंशी रुपये. सुक्याना, सुक्यानाचाच आहे. क्वालिटी बघू शकता, नऊशे ऐंशी, हजारला वीस कमी. ठीक. एक हजार नऊ रुपये. कुठला आहे कांदा? कसबे सुक्याण्याचा कांदा, एक हजार नऊ. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला, सगळा पंचावन्न साठ प्लस आहे. भाव किती गेला?
बाराशे.
कुठला आहे कांदा आपला? बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीचे. ठीक. सहाशे एक्कावन्न. भिजला होता कांदा? ठीक आहे. सहाशे एक्कावन्न गेला, साडेसहाशे रुपये. पावसामुळे नुकसान आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सहाशे एक्कावन्न. सहाशे सव्वीस रुपये, सव्वा सहाशे रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? लोखंडेवाडी. किती गेला दादा?
बाराशे नव्वद.
बारा नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. ओके. बाराशे बारा रुपये. कुठला दादा का कांदा? लोखंडेवाडीचाच आहे. बाराशे बारा रुपये मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं आहे. ठीक आहे. साठवले का नाही काही? किती टक्के साठवले तरी? ऐंशी टक्के साठवले, काही विकले. ओके, धन्यवाद. साडेआठशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. शिरसगाव. अकराशे सत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे. अकरा सत्तर रुपये. पिंपळगावचाच आहे का? ओझर. ओके, ओझरचा माल आहे. धन्यवाद. एक हजार किती? त्र्याहत्तर. कुठला आहे आपला कांदा? कुठला? उंबरखेडचा कांदा, एक हजार त्र्याहत्तर रुपये. ठीक. ट्रॅक्टर मधला कांदा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये एक साईज माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? चौदाशे अकरा.
चौदाशे अकरा.
कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरीचा कांदा आहे. चौदाशे अकरा रुपये. दोन्ही तुमच्याच आहे का?
हो, एक चौदा सव्वीस गेला.
एक चौदा सव्वीस, एक चौदा अकरा.
हो.
ठीक आहे, चालेल चालेल. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
राई.
राईचं बियाणं. ओके, धन्यवाद. बा भाव सांगा, भाव सांगा.
शिक्का येऊ का नको बाबा, नाही तर बसून घेतो. एक हजार एक्कावन्न जाईल.
एक हजार एक्कावन्न रुपये, साडे दहा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुंभारी.
हा, कुंभर.
साठवली किती टक्के?
साठवले पन्नास साठ.
ठीक आहे. आठशे ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये आठशे. वावी का? आठशे. कुठला आहे कांदा? काय बघायला काका? एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता, एक हजार रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं काका आपलं? कोकणगाव.
आठशे अक्कावन्न.
कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. आठशे एक्कावन्न रुपये.
मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? अकराशे. किती गेला? पुरा अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये. ठीक.
एक्क्याण्णव.
सातशे एक्क्याण्णव रुपये, आठशेला नऊ रुपये कमी. कुठला आहे आता कांदा? जाकोरीचा आहे. बाकी साठवले काही? साठवले बाकी. नऊ पंच्याहत्तर गेला, हजारला पंचवीस रुपये कमी, पावणे दहा, नऊशे पंच्याहत्तर रुपये. ॲव्हरेज माल आहे ट्रॅक्टर मधलाच. दुसरा लाईन. एक हजार पंचवीस रुपये. कुठला आता कांदा?
रुपये जायला होता. एक हजार पंचवीस रुपये गेला मागच्या हप्त्यात.
कधी? हाच कांदा बाराशे रुपये गेला होता.
हा, बाराशे राहिला होता.
ठीक आहे, आज एक हजार पंचवीसच गेला. पावसामुळे थोडी गडबड झाली.
पावसामुळे नावं काही वाढली ना हो.
बरोबर, पावसामुळेच ना, म्हणजे बाहेर कांदे ते विकू राहिले लोक.
राहिले वावरात माल आहे अजून.
ठीक आहे. नुकसान आहे का आता सध्या काही कांदे?
आहे ना मग.
होळीमध्ये पाणी बिणी.
मध्ये पाणी आहे.
ठीक, बरेच नुकसान झालं.
पाऊसच रोज आहे.
बरोबर. गाव कोणतं आपलं?
लोखंडेवाडी.
इथले.
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. karannikhade. हम्म. कुठला आहे आता कांदा? अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे मीडियम साईजमध्ये, गुलाबी कलरमध्ये, अकराशे.
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे. गाव कोणतं? करंजवनचा कांदा आहे. ठीक. काय बघितली गुलटी? चारशे ऐंशी रुपये, पाचशेला वीस रुपये कमी. कुठली काका गुलटी? बोराळ. अकराशे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे आता? एक हजार एक्कावन्न, साडे दहा रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. गाव किती गेला माऊली? किती गेला? साडे तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? अकरा अकराळ्याचा कांदा आहे, साडे तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणते सांगतील? प्रसाद साठवला का नाही? नाही साठवलं. अकराशे, one thousand one hundred. Quality बघू शकता याची पण मोठ्या साईजमध्ये. अकराळ्याचं का? तेरा एक्कावन्न, साडे तेराशे रुपये. ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता याची मोठ्या साईजमध्ये. वरखेडा. बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे. साठवलं का नाही काही? ठीक. पुरा तेराशे एक रुपये. गुलाबी कलर मध्ये तेराशे एक रुपये झाला. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पंचावन्न साठ प्लस आहे. बियाणं कोणतं आहे माऊली?
प्रसाद.
प्रशांत. प्रसाद का प्रशांत? ठीक, ओके.
अकराशे साठ.
अकरा साठ. कुठला आता कांदा? ओझ्याचा कांदा आहे, अकराशे साठ रुपये. ठीक. किती गेला माऊली? साडे अकरा. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा आहे, साडे अकराशे रुपये. पाचशे रुपये जायले. ओली का ते क्वालिटी बघू शकता. बारा नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? दावचवाडी. मित्रांनो, पिकअपची तिसऱ्या लाईनी बसून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारात तुम्हाला बघायला मिळेल. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे. सरासरी काय बाजार भाव ते बघायला मिळेल. तिची क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे थोडा. क्वालिटी बघू शकता. काय बघायला? आठशे एकवीस. कुठला आहे आता कांदा? एक लाराचा कांदा आहे. ठीक. काय बघायला काका?
किती गेला? एक हजार. कुठला आहे कांदा? हा ठीक आहे. आठशे एक रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज आहे. कुठला आहे आता कांदा? गोरठण. काय बघायला दादा? तेराशे चाळीस. कुठला आहे आता कांदा? कोसवनचा कांदा आहे, तेराशे चाळीस रुपये. तालुका कळवण तालुका. ठीक आहे, तेराशे चाळीस. गोल्टी चारशे. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला? एक हजार. एक हजारच झाला का पूर्ण? एक हजार बत्तीस रुपये. कुठला आहे काका कांदा? दाऊर, दिंडोरी.
हो, दिंडोरी.
ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. अकरा किती झाला?
अकरा दोन.
अकराशे दोन रुपये. कुठला आहे कांदा? दाऊरचाच कांदा आहे, अकराशे दोन. बियाणं कोणतं याचं? पंचगंगाचं. ठीक. किती गेला माऊली हा? ॲव्हरेज आहे, पिकअप मधलाच कांदा आहे, मीडियम मिक्स त्याच्यामध्ये, मीडियम साईज मध्ये. भाव नऊशे बारा. ठीक आहे, नऊशे बारा रुपये. किती गेला दादा? बाराशे. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा आहे, गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता, बाराशे. मांगी तुंगी. नऊशे. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा. किती गेला माऊल्या दादा? किती गेला? अकराशे. किती?
अकराशे पंधरा.
अकराशे पंधरा रुपये. कुठला आहे आता कांदा? तालुका सटाणा.
सटाणा.
अकराशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा?
वर्षा
प्रशांतचे. साठवले का नाही काही?
मग साठवले.
ओके. किती गेला दादा?
नऊशे.
नऊशे पंचवीस, सव्वा नऊशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज कांदा आहे. गाव कोणता दादा?
आरणबाडी.
हा, तालुका सटाणा.
आरणबाडी. सटाणा.
ओके, सटाण्याचा कांदा. किती गेला माऊल्या? नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? थेरगाव. ठीक.
हा.
काय भाव गेला? बा अकराशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
दव्याला.
द वेलचा आहे. क्वालिटी बघू शकता, अकराशे पंचवीस रुपये गोळा माल आहे. बियाणं कोणतं आहे काका सांगता येईल घ्यायचं?
बियाणा घरगुती.
साठवले का नाही काही? नाही साठवले, सगळे विकले. किती राहील अजून शिल्लक? किती राहील?
काही नाही आता.
संपवले.
काय करायचं, भरायला जागा नाही ना.
सरासरी काय भाव? सरासरी काय भाव भेटला?
सरासरी म्हणजे तिथं गेले होते बारा तेरा पर्यंत.
आधी गेले बारा तेरा. ओके, आज किती गेला?
आज अकराशे पंचवीस.
ओके, चालेल, धन्यवाद. किती गेला आता?
त्रेपन्न.
हा, एक हजार त्रेपन्न.
दहा त्रेपन्न.
कुठला आहे कांदा? द वेलचा कांदा आहे, एक हजार त्रेपन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
साठवले का नाही दादा? नाही साठवले, सगळे विकले. ठीक. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. काय बघायला किती गेला?
हा, सातशे बावन्न.
सातशे बावन्न. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
कुराशी
तालुका पिंपळनेर, साखरे तालुक्याचा ॲव्हरेज माल आहे सातशे बावन्न रुपये.
साक्री तालुका. बावन्न.
ठीक. साठवले का नाही काही?
हा, साठ वेळ.
ओके.
हा गेला एक हजार एक गेला.
एक हजार एक रुपये. कुठला आहे कांदा?
जिवळे.
जेवळ्याचा कांदा एक हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती आहे आज? मार्केट किती चालू आहे सरासरी?
मार्केट आता हेच चालू आहे, बा अकरा बारा पर्यंत आहे सर.
बारा पर्यंत आहे, बाराशे तेराशे रुपये. एक हजार शहात्तर. कुठला आहे आता कांदा? बेड. बेडचा कांदा एक हजार शहात्तर रुपये. क्वालिटी बघू शकता. बेड इडलेच ना? साक्री. किती गेले दादा? काका काय बघायला?
अकराशे छत्तीस रुपये गेला.
अकराशे छत्तीस. कुठला आहे कांदा आपला? दोन गाव सोनजामचा. ठीक आहे. अकराशे छत्तीस रुपये. साठवलं का नाही काही? नाही साठवलं.
सहाशे सत्तर.
सहाशे सत्तर रुपये गोल्टी. क्वालिटी बघू शकता, सहाशे सत्तर रुपये. गाव कोणता आता?
माळीवाडा.
तालुका? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास नऊशे रुपयापासून तर तेराशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. ॲव्हरेज माल आहे, जे ओले होईल माल आहे, काही रिजेक्शन माल आहे ते सातशे आठशे रुपये जाऊ राहिले. बाकी नऊशे रुपयापासून तर तेराशे रुपयेपर्यंत, साडे तेराशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव सुपर क्वालिटीचे बघायला मिळाले. आणि जे गोल्टीचे बाजारभाव आहे मित्रांनो, गोल्टी जवळपास तीनशे रुपयापासून तर सहाशे रुपयेपर्यंत गोल्टी आणि खादीचे पण बाजारभाव पाचशे सहाशे रुपये सरासरी चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय चालू आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.